उज्जैन येथे दर्शनासाठी जाताना नागपूर ते इंदोर हा विमान प्रवासाचा योग आला. आज मी आपल्याला नागपूर विमानतळावरून इंदोरपर्यंत जाण्याचा संपूर्ण प्रवास दाखवणार आहे.
Doctor Babasaheb Ambedkar International Airport, Nagpur. तर सकाळचा सकाळचा चहा घेणं चालू आहे. 6:15 वाजलेले आहेत. आमचं आता 8:30चं विमान आहे इंदोरसाठी.
नागपूर विमानतळ अतिशय सुंदर आणि आधुनिक आहे. हे बघा नागपूर विमानतळाचं आतील दृश्य.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी आल्याच्या नंतर वेब चेक इन झालेलं आहे. बोर्डिंग पास सर्वांच्या हाती आलेले आहेत. बोर्डिंग पास दाखवा देवराम महाराज. आपण विमानतळावर आल्याच्या नंतर आपण जे विमानाचं तिकीट काढलेलं असते, ते विमानाचं तिकीट गेटवरून विमानतळात येण्यासाठी आपल्याला कामी येतं आणि त्याच्यानंतर आत गेल्याच्या नंतर आपल्याला वेब चेक इन म्हणजे बोर्डिंग पास घ्यावी लागते आणि ते तिकीट दाखवून आपण या ठिकाणी बोर्डिंग पास असल्याशिवाय आपल्याला विमानामध्ये प्रवेश मिळत नाही. विमानात प्रत्यक्ष बोर्डिंग करण्याचे गेट समोर आहेत आणि त्या गेटमध्ये ज्या गेटनं आपल्याला आपलं विमान लागणार आहे, त्या गेटने गेल्याच्या नंतर आपण विमानामध्ये बोर्डिंग करू शकतो.
बोर्डिंग गेटपासून विमानापर्यंत बोर्डिंगसाठी जाण्यासाठी लक्झरी बसची व्यवस्था असते आणि त्या बसनेच आता आम्ही विमानापर्यंत बोर्डिंगसाठी जात आहोत. हे आहे इंडिगो एअरलाईन्सचं विमान आणि याच विमानातून आता आम्ही प्रवास करणार आहोत. आमचे सहप्रवासी विमानात बसण्यास सुरुवात झालेली आहे आणि आम्ही सुद्धा आता विमानात बसणार आहोत. चला.
नंबर पहा, नंबर.
उड़ान के दौरान कुर्सी की पेटी बांधे रखें। इस विमान में चार आपातकालीन द्वार हैं, दो सामने और दो पीछे। फर्श पर लगी प्रकाश, यदि आप पढ़ना चाहें तो पैनल में लगी बत्ती का प्रयोग करें। धन्यवाद। Request your attention, please. As we prepare for departure, the cabin lights will be dimmed for takeoff and landing. Please use the light in the panel above should you wish to read. Thank you.
आमच्या विमानाच्या एअर होस्टेस विमानामध्ये इमर्जन्सीमध्ये ज्या काही गोष्टी आवश्यक असतात, त्या गोष्टी समजावून सांगत आहेत. विमान आता रनवेवर उड्डाणासाठी एकदम तयार आहे.
ढग आले रे ढग.
महाराज, सर्वजण अगदी शांततेत बसा आणि विमान प्रवासाचा आनंद घ्या. आणि आपण खिडकीजवळ बसलेले आहात, बाजूच्या खिडकीमधून आपण बाहेरच्या दृश्याचा आनंद घ्या. ढगांच्या वरून प्रवास करताना निसर्गाचं अद्भुत असं स्वरूप बघायला मिळतं.
आप सभी का इस उड़ान संख्या 6E7745 में स्वागत करता हूँ। इस समय हम समुद्र तल से 14,000 फीट की ऊंचाई पर उड़ान भर रहे हैं। इंदौर का तापमान 24 डिग्री सेल्सियस है और इंदौर में इस समय मौसम साफ है। हालांकि जब तक हम इंदौर पहुंचेंगे, कुछ बादल तब तक जरूर आ चुके होंगे। मैं आशा करता हूँ आपकी यात्रा हमारे साथ सुखद रही। मैं अपने सभी कर्मी दल की ओर से आप सभी का धन्यवाद करता हूँ कि आप अपनी यात्रा के लिए इंडिगो को चुना। धन्यवाद। जय हिंद।
हा केवळ प्रवास नाही, तर अनुभूती आणि अनुभव दोन्ही देणारा हा प्रवास आहे.
ध्यान दीजिए, हम इंदौर पहुंच गए हैं। आपसे निवेदन है कि द्वार खुलने के बाद कृपया विंडो शेड्स बंद कर दें और एयरवेंट्स खोल दें।
अपनी यात्रा में इंडिगो को शामिल करने के लिए धन्यवाद। You are free to use your mobile phones now. Please check the seat pocket for any personal belongings. Do remain seated until the aircraft comes to a complete stop.
पुढे चला मग मासा.
एक राहिलं का विमानात? चारच जण कसे काय? एक कुठे आहेत का? तर नागपूरहून बरोबर 8:45 निघालो आणि 9:45ला या ठिकाणी इंदोरला पोहोचलो, अहिल्याबाई होळकर एअरपोर्ट, इंदोर. आणि साधारणतः विमानात बसल्यापासून तर विमानातून उतरेपर्यंत 1.5 तास लागलेला आहे आणि सर्वांचा अतिशय छान प्रवास झाला. त्या सामानाच्या बॅग येतात, त्या बॅग घेतल्याच्या नंतर बॅग घेऊन नंतर जाणार, बाहेर जाणार आणि नंतर उज्जैनला जाणार. मुद्दाम विमान प्रवास करायचा, विमान प्रवासाचा अनुभव घ्यायचा आणि त्याचा आनंदही घ्यायचा, या दोन तीन उद्देशानं आज विमान प्रवास केला.
आपल्या सामानाच्या बॅग आता चक्राकार फिरत या ठिकाणी येणार आहेत, त्या घ्यायच्या आणि नंतर बाहेर जायचं.
विमानात बोर्डिंगसाठी जायचे असेल तर त्या बाजूनं एंट्री गेट आहे आणि बाहेर जर यायचं असलं तर या बाजूनं एक्झिट गेट आहे, या बाजूनं बाहेर यायचं. चला, आता एअरपोर्टहून बाहेर पडलो आणि आता जात आहोत राजवाडा पॅलेस बघायला.